एक गावला, एक गेला.
एक गावला.
सुरुवात तर आपली झाली. आता 11 12.
हो.
तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आम्ही आज जात आहोत नदीत मासे पकडू. तर आपल्या काळुंद्रा वगैरे Jitada वगैरे काय भेटतात तर भेटतात, कारण बऱ्याच दिवसांनी जातो. मस्त की 15 दिवस आम्ही फिरलो, मुंबईत राहिलो आणि आत्ता मग म्हटलं आज पहिलंच जाऊया मासे पकडू, कारण गावचे मासे ते गावचे मासे, ताजे मासे, मासे खावचो मूड इलो म्हणून आम्ही जातो. सृष्टी असं मी असे. चला आता बऱ्यापैकी संध्याकाळ झाली आहे, 6:30 वाजत इले. आता आम्ही निघतो आता घरासून. आपल्या गावात बघूया काय काय मासे भेटतात ते. चला तर पाणी पण तितक्यासा सुकणार नाही म्हणण्यासारख्या, तरी पण ट्राय करूया. चला जाऊया. सृष्टी चाय पिता, चाय पिऊन झाली का जाऊया. चला तर सृष्टी रेडी झाला ताजे मासे खाऊसाठी. आता चाय पिता. तर आम्ही जाऊन बघतलो आज ट्राय. खूप दिवसांनी, जवळजवळ 15-20 दिवसांनी ना आम्ही मुंबईतच राहिलो, 15-16 दिवस, 15-20 दिवस राहिलो. तर आता जातो आणि बघतो काय आपल्या गावता काय. चला तर मित्रांनो जातो आम्ही आणि बऱ्याच दिवसांनी आम्ही आता खाली जातो. माका वाटतं 20-25 दिवसानंतर होडियाचं तोंड बघतोय जाऊन. आता मुंबईसून इलय तेव्हा नाही जाऊ गावला, 2 दिवस झाले. तर आता आधी जाऊया. होडी धुतलेली आहे, विशालाने धुतलेल्या वाटतं, पण विशाल नाही ना, तो धुई व्यवस्थित. आम्ही बघूया आता. चल.
बॅटरी घेतला आधी.
हां बॅटरी घेतल्या होय.
बॅटरी.
तर मित्रांनो बऱ्यापैकी आता काळोख पडलो, अजून आमका बराच पुढे जाऊचा. ते नदीत इलो आम्ही. आणि चला बघूया जेवढा जाऊ शक्य होतं तेवढा, पण पाणी पण सुकला नाही, बराच पाणी आहे. इतक्या पाणी ॲक्च्युली असता नाही, त्यापेक्षा खूप कमी पाणी होया. पण आज फक्त प्रयत्न करायचो, माका वाटतं प्रयत्न करून काय आपल्या नशिबात काय असत तर गावात. सो बघूया जाऊन पुढे जाऊया. अजून अजून थोडंसं काळोख पडा देत, मग आपल्या होईत. चला तर मित्रांनो बऱ्यापैकी काळोख पडलो आणि आम्ही आता मासे शोधूक सुरुवात करतो. हे बघा पिंगाणी बघा येतात भरपूर, अशी नाका तोंडात पण जातली आता पिंगाणी.
दिसत.
आता आधी मोठी लाईट बंद कर, ऐकलं, आणि मग चालू करूया. चल गेलं झाडात, गेलं झाडात, गेलं, बंद कर.
मित्रांनो पहिलोच आमका जिताडो दिसलेलो, पण तो पळालो कारण पाणी भरपूर आहे आणि ते थारणातच नाही ते एका जागेवर. बघूया ते ट्राय करून, पण नाही. चला बघूया, शोधूया काय गावचं. आपल्या काळुंद्रा तर खंय दिसणतच नाही अजिबात.
पिंगानी आधी कंटाळा देतो.
आणि पिंगानी तर लय असत, नाकात जातात डायरेक्ट. बंद कर मोठी बॅटरी. मोठा हो. एक गावला, एक गेला.
एक गावला का?
सुरुवात तर आपली झाली. आता बघूया अजून काय गावता का आपल्या. आता गावणार
थांबणार नाही होडी ना, धरलो होय.
जाणारच असता आता. आताच अडकलो. तर दुसरा काळुंदर गावला, बरा मोठा ना.
थांबा थांबा दाखव
अजून एक आता बघतोय याला.
आधी बघ.
झाडाच्या होता म्हणजे गेला वाटतं. हात अडकला.
असा पाणी सुकला नाही ना चांगला. पुढे जाता आता पुढे.
गावला कसला हवं
बघूया ना. पाठी जायत परत.
एवढा हवं पळायचा
मस्त मोठा. थांबा माझ्या पायावर येईल.
भारी आहे ना,
होय.
मस्त मोठा मोठा गावला. खूप वेळान बाबा गावला रे देवा. असेच गावाने खडे खालीच गेलाय, कमाडा दुखला. बंद कर आता.
ओढी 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 ओढून घ्यावा. काय
काढून जरा काढून
झाला? उकड्यावर काय काय फडफडला, उकड्यावर काहीतरी फडफडा.
अशा विषयाने मारले नसते बोयटा बिटा.
झाले चार तरी झाले.
चार तर गाव
इल्यार आता किती वेळ झालो ना.
तर आता कधी गावता कधी नाही गाव. बॅटरी बंद कर, बॅटरी बंद. डायरेक्ट आतमध्ये उडी मारल्या.
इला माझ्या बरं अंगावर टाकतात. पिंगाने मरतत.
गावला.
गावला.
तर मित्रांनो हई आपल्या 4-5 तरी काळुंद्रा झाली. तर मगाचपासून कायच नाही होता आमच्या नशिबात ना.
होय.
ती 4-5 गावी डोळ्यात ना नको बॅटरी ये वाईट होय अशी आणि घराची वाट धरी.
हम्म.
काळुंदरा लांब खूप खोला पाणी
तोलता बघा.
कसला हा बघ म्हणून मग हा मोठा आके घेतला आणि जाम खोल होता, जाम खोल
आता थांबा बॅटरी.
कायच बघ एवढा मोठा गावला बघ. मी खोल वालो ह्या घेतले आता गावला नाही, कितीतरी खोल होता.
सगळ्यात मोठा ह्याचा.
भारी गावला ना, सपाटा सपाटा चला पुढे जाऊ.
बरं.
जाणार
कसा
मोठा तर गावला, याक गेला एवढा हा बघ.
माझ्या पायाखाली बरा टाकला.
काय टाकून बसायला टाकून
आणि कसं फडफडता आता बघ.
पडता आता हो मोठा तर गावला, बारके गेला. बारके म्हणजे गाव भारा होता, आता काही गायबच झाला.
गावला.
गावला. कशी होते मित्रांनो, भरपूर फिरलो. काळुंद्रा आपली एवढीशी गावली, पण जिताडे दिसले आमका, पण एकव काय गावलो नाही आमका. 3-4 दिसले, हो 3-4 दिसले ना गो, हो 3-4 दिसले आमका, पण गावलो एक पण नाही.
होय.
आता घराकडची वाट धरतो, जाम धमाक झाला, खूप दिवसांनी होडी पण होलवलंय, त्यामुळे तो बघीत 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 जाऊया. काळुंद्रा तर एवढीच गावली आपल्या, असं कमी आहे सध्या वाटतं. तर बघूया चला पुढे पुढे काय गावता काय ना, बघीत बघीत जाऊया, एकदम फास्ट नको जाऊया.
हम्म. हम्म.
का गो निस्ता का हो काय आमचा उद्याचा. चल बंद कर बंद कर बंद कर बंद कर.
चला. ओडी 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 तिला.
या गावला दुसरा बघतोय गावता काय.
ती बारकी आहेत आहेत ना. दोन होती, दोन.
धरू.
नशीब गाव उडी मारल्यानंतर डायरेक्ट जाळ्यातच येईल.
जाळी.
मोठा होता इथं का बारक्या का तुका माका आता बारीक दिसता होता.
नाही, आणि एक होता, आणि एक होता खाली.
हा दोन तर बरी गावली. चला बघूया जाता जाता आता काय गावात काय घ्यायचा आणि चालायचं. आता जिताड्याची लय आशा करीत राहता नाही. आता जिताड्याचे असे नुसत्या काय सोय व्हायची बरोबर.
होय, मग दाखवूया. इला.
जिताडो जिताडो बारको
होय, बघूया. थांबा थांबा, बॅटरी.
खावची सोय झाली मारण. बघा एक जिताडो गावलो बारको आपण. ठीक आहे
कडे गेलो खाली. हा, बरं.
बरोबर ना, एकदम पण बारको नाही. जिताडो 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 ते एक गावलो बाबा. त्याची अपेक्षित नाही हा, मोठो अपेक्षित हा आमका. साधारण 2-3 किलोचो, 10-1 किलोचो गावलो तर काय प्रॉब्लेमच नाही, पण साधारण 2-3 किलोचो अपेक्षित हा आमका. चला बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कधीच ना
आता तुम्ही खाऊसाठी इलास ना, म्हणून खाव पुरतो गावलो.
गावलो
काळून जरा
मोठा बरं, मोठाच गावला.
टाका.
काळून राहता मस्तच गावली आमका. कसला हा बो दणदणीत सॉलिड गावला.
थांबा.
मित्रांनो आमचा एक Jitada गेलो आता मोठं, तो अचानक गेलो आणि अचानक गेलो ना,
होय, पळालो.
पटकन कधी गेलो फासकन गेलो. अरे तरी पण तो ना असं चिखलात गेलो इथं माझ्या मागे, आणि परत मी होडी वळायसर पळालो. आता पुढे बघूया आपलं काय गावतात. पुढे गॅरंटी कमी.
पाणी गदळवू नको.
थंयच काहीतरी आडोळो दिसता माका. ऐकला पाटी गेलो. पुढे हा पुढे. तो बघा, तोंड तकडे हा त्याचा. तो बघा, लाकडांच्या मध्ये होतो असा वाटता अजून तबगटा. हय तो बघा. हय तो. इलो.
बारको आलो इलो, मोठो आलो खंय गेलो?
तेवढंच होतो.
नाही मोठो होतो,
हा, माका एवढंच दिसलो.
मोठो आलो होतो, ह्यो बारको इलो तर
आता टाका का मोठ्याक बघूया.
पण बारको नाही हा, बरोबर मोठो आलो खंय गेलो मग?
थांबा बघूया, खाचीत काहीतरी असतो.
मोठा
हय होता ना.
हा बघ
चपाटा.
होता ना,
हयसर काहीतरी दिसलेला माका. तात
हा दिसलेलो आहे जिताडो म्हणून इल्लय पाटी.
माका काळुंदरच दिसलेला.
बरं गेलंय खूप पुढे ना, बॅटरी पण कर.
गावला पहिल्यांदा आकडेशिवाय धरलंय काळुंद्रा. तिथं पडणंच ना याच्यातली. पड
पडला.
बाबा. बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर.
हो
बरोबर पडणार असतो.
खट्टी धरलंय नाही तर पाटी पाटी होडी जाणार असते.
कसला हा बघ भारी. मग तू जाऊचं नाही ना उड्या?
हां थांबा, हे दाखवूया, बॅटरी दाखवूया का मोठी.
कसलो गावलो, एक तरी गावलो बाबा. एक मोठो गेलो आमचो, एका बघतलो परत आम्ही पाठी येलो थंय जाऊन. हो बॅटरी पेटवून दाखव.
थांबा थांबा.
चल बघूया अजून पुढचं.
हो बघा.
बरं आहे ना, एक किलो भराचो हा मारा.
होय होय बरं.
आता बंद कर, बंद कर, तो मोठो बघूया. हात दुखलो माझं. बंद कर, बंद कर. दिसतात
होय वाईट वाईट दिसत. थांब थांबा, हे बॅटरी पेटवते.
व्हिडिओ चालू केलं, आधी बंद ठेवायचो.
होय
थांबा, तुझ्याकडे काय दिसतं काय बघतो. तर मित्रांनो आमका हे बघा एवढे मासे गावले. आमचे जिताडे बरेच गेले, 2-3 तरी गेले जिताडे. काळुंद्रा एवढीशी गावली, पण ठीक आहे, बऱ्यापैकी गावली आमका.
एक ये वर.
ह्यातच समाधान मानायचा. रोजच मोठे जिताडे गावतील असा नसता. एवढं तरी गावलो आमका. ह्यो एक गावलो, ही दोन साईज चांगली आहेत, ही पण साईज चांगली आहे गावली येते ना, ही साईज चांगली आहे आणि हे दोन साईज पण चांगले आहेत. तर बघूया आता जाऊया घरात. आता वाजले साधारण 11, 11:30 वाजत इथे. आम्ही जातो आधी घरात. चला परत घरी जाऊन दाखवतो एकदा तुमका.
सृष्टी भरता आहे बघा, बघूया किती. 2 झाली ना, 3 झाली, 4 5 6.
3 झाले.
काळुंद्रा आता सपाटी गावली ना. 6 7 8 9 10 11 12 13 14 काळुंद्रा भेटली आपल्याक आणि 3 जिताडे. एक साईज भारी आहे, मोठी बऱ्यापैकी आहे साईज एकाची, आणि 2 छोटे रे असे साधारण. टाकतो मोठं सारखं धर, नाही तर जायचो ढाळ करून पिशीत लाव तोंडाक डायरेक्ट.
काय करू?
तसं नाही शपट्यान येवचो तुका, शपट्यान धरचो असता मासो. तर मित्रांनो इलव आम्ही घरी. आता मासे गावल्यावर ह्यांनी पिशी आपल्या हातीत घेतल्या आणि माझ्याकडे कोटाची पिशी दिल्या. तर जातो आता घराकडे जाऊया. चला आधी मग दाखवतो. अरे रे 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 शिरा घाल चिखलात बरं पाय दिलं.